मंडळी, असे मानले जाते की जर महिलांच्या अंगावरती सोळा शृंगारांचा समावेश नसेल तर महिलांचे सौंदर्य अपूर्ण असते. तर या सोळा शृंगारांमध्ये कानातले, नाकातले, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी, पैंजण या सगळ्यांचा समावेश होतो. मकर संक्रांतीला स्त्रिया बांगड्या तर घालतातच, पण त्यातल्या त्यात खास करून लाखेचा चुडा मकर संक्रांतीला विशेष करून हातात घातला जातो. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या शृंगाराला विशेष महत्त्व आहे. कपाळावरचे कुंकू, गळ्याचे मंगळसूत्र, पण हातातल्या लाखेचा चुडा स्त्रीच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं असं सुद्धा म्हटलं जातं. तर काही ठिकाणी मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी हातात लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हातात लाखेचा चुडा घालणे अतिशय शुभ मानले जाते. कारण सौभाग्यवती स्त्री स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावरती हातात लाखेचा चुडा घालण्याची परंपरा आहे, पद्धत आहे. पंढरपूरमध्ये दररोज हजारो लाखो भाविक दर्शनासाठी येतात. त्यामधील स्त्री भाविक रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून हातात लाखेचा चुडा घालते. पंढरीची वारी चुड्याशिवाय पूर्ण होत नाही असे सुद्धा म्हटले जाते. तर हातात लाखेचा चुडा हा अखंड सौभाग्यासाठी घातला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीला विशेष करून सवाष्णी स्त्रिया हा लाखेचा चुडा हातात घालतात. त्यामुळे लाखेच्या चुड्याला फारच महत्त्व आहे. सौ सौभाग्याचे लेणे म्हणून संक्रांतीच्या काळात पंढरपुरी लाखी चुडा स्त्रिया हळदी कुंकवाचे वाण देऊन देवीला चढवतात. त्याचप्रमाणे लातूर, उस्मानाबाद भागात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महिला एकमेकींना घरी बोलावून चंदन उगाळून एकमेकींच्या हातात हातावर लावतात. वर्षभर काम करणारे हातांचा सन्मान म्हणून महिला एकमेकींच्या हातावर चंदन लावतात आणि मग महिलांना तांदळाची खीरसुद्धा खायला दिली जाते. आता या बदलत्या युगात हल्ली बाजारामध्ये बांगड्यांचे जसे नवनवीन प्रकार बाजारामध्ये आलेले असतात, पण येणाऱ्या मकर संक्रांतीला तुम्हीसुद्धा हा लाखेचा चुडा आपली प्रथा म्हणून हातात घालू शकता. आता लाखेचा चुडा म्हणजे काय, तर लाखेची ती बांगडी असते आणि आपल्या प्रत्येक हातामध्ये एक एक बांगडी घातली जाते आणि त्याच्या पुढे मग आपल्या ज्या नेहमीच्या बांगड्या असतात त्या आपण बांगड्या हातात घालू शकतात. तर हे लाखेचे ज्या बांगड्या असतात, लाखेचे जे चुडे असतात ते तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये मिळतील, खूप महाग नसतात. अगदी दहा ते वीस रुपयांमध्ये तुम्हाला जोडी मिळते आणि एक एक चुडा म्हणजे एक एक बांगडी एका हातामध्ये घातली जाते. या लाखेच्या चुड्याचे, या लाखेच्या बांगड्यांचे संक्रांतीला विशेष महत्त्व असतं. म्हणून म्हणून हे लाखेचे चुडे किंवा लाखेच्या बांगड्या स्त्रिया मकर संक्रांतीला आवर्जून आपल्या हातात घालतात.
तर मंडळी, आजचा video तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी आजच आपल्या या Saiprabha या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.